मला सांगा पहिल्यांदा कोणाकोणाला केमिस्ट्री नाव घेतल्यानंतर भीती वाटते? सो आज बेसिकली हा लाईव्ह बघा, या लाईव्ह नंतर तुम्ही तुमची केमिस्ट्रीबद्दलची भीती डेफिनेटली दूर होईल मित्रांनो. तर मित्रांनो, लाईव्ह शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण डिस्कस करणार आहोत 12th बोर्डमध्ये येणाऱ्या केमिस्ट्री सब्जेक्टमध्ये काही इम्पॉर्टंट टॉपिक असेल, काही इम्पॉर्टंट क्वेश्चन असेल किंवा काही इम्पॉर्टंट कन्सेप्ट असेल, त्यावरती आपण रिव्हिजन किंवा मग थोडक्यात एक म्हणू शकतो की आपण त्यावरती एक जे एक्झाममध्ये येणारे इम्पॉर्टंट टॉपिक त्यावरती आपण डिस्कस करणार आहोत. सो मित्रांनो, लाईव्ह शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. डेफिनेटली त्यांना यांचा फायदा होईल, कारण आता 12th board exam एका महिन्यावरती आलेली आहेत, ऑब्व्हियसली तोंडावरती एक्झाम आलेली आहे. सो मित्रांनो, कारण आता वेळ राहिलेली नाही रिव्हिजन करायची, आता वेळ आहे स्मार्ट स्टडी करायची, बरोबर? तर मित्रांनो, लाईव्ह शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला डेफिनेटली याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, सोबत एक नोटबुक असू द्या, त्यानंतर पेन असू द्या, डेफिनेटली तुम्हाला जर काही वाटतंय काही पॉईंट नोट डाऊन करायचे असेल तर तुम्ही नोट डाऊन करू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो, न थांबता आता आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूयात, कारण ऑल ओव्हर आता आपल्याकडे टाईम खूप कमी आहेत आणि सिलेबस खूप मोठा आहे. सो आपल्याला लवकरात लवकर तो कव्हर करायचा आणि ते पण कसं करायचं, आपल्याला स्टडी करायचं आहे, बट कसं करायचं, स्मार्ट स्टडी करायचं, ठीक आहे. तर मित्रांनो, आज आपण डिस्कस करणार आहोत काही केमिस्ट्रीमधल्या काही इम्पॉर्टंट कन्सेप्ट असेल, काही इम्पॉर्टंट टॉपिक असेल, काही इम्पॉर्टंट चॅप्टर असेल, जे की 12th बोर्डमध्ये तुम्हाला हाय वेटेज देऊ शकतात, मार्कमध्ये त्यांना चांगले मार्क असतील. म्हणजे काही असे टॉपिक ज्यावरती मोस्ट ऑफ क्वेश्चन विचारले जातात, लाईक प्रिव्हियस इयरचा जर आपण जुन्या क्वेश्चन पेपरचा अभ्यास करतोय किंवा जुन्या सिलेबसचा जर आपण अभ्यास करतोय तर केमिस्ट्रीमध्ये असे काही टॉपिक आहेत, बरोबर, जे कायम कायम रिपीट होत असतात. सो असे काही टॉपिकवरती आज आपण डिस्कस करणार आहोत. काही मेन मेन चॅप्टर्स आहे त्यावरती 101% काही ना काही क्वेश्चन असतात. सो मित्रांनो, लाईव्हला जॉईन राहा, तुम्हाला काही डाऊट असेल तर डेफिनेटली कमेंटमध्ये विचारत चला, ठीक आहे. तर मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल नेमकं केमिस्ट्री म्हणजे काय एकदा ते समजून घ्या. केमिस्ट्री म्हणजे फक्त केमिकल्स तर नाही मित्रांनो, फक्त केमिकल्स नसतं, त्यामध्ये खूप काही असतं. आपल्या फेसच्या रिॲक्शन चेंज करण्यासाठी आहे केमिस्ट्रीमध्ये रिॲक्शन असतात, बरोबर. आपले हावभाव मिक्स करण्यासाठी त्याच्यामध्ये सोल्युशन पण आहे. तर मित्रांनो, काहीच नाही करायचं, आता जस्ट आपण 12thला आहे, आता एक्झाम आली तर काहीच नका करू, हे टॉपिक करून जा. डेफिनेटली केमिस्ट्रीमध्ये तुम्ही हाय स्कोअर करू शकता. डेफिनेटली या टॉपिकनुसार जर तुम्ही जाताय, हार्डवर्क करू नका, कारण आता वेळ तुमच्याकडे खूप कमी आहे. सो मित्रांनो, आज आपण विचार करूयात की केमिस्ट्रीमध्ये कोणत्या टॉपिकवरती जास्त विचारतात क्वेश्चन, लाईक फिजिकल असेल, ऑर्गॅनिक असेल, इनऑर्गॅनिक असेल किंवा केमिकल असेल. तर मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल आपण सुरुवात करूया फिजिकल केमिस्ट्रीपासून. त्यामध्ये काय असतं, आता आपण सुरुवातीला बघणार आहोत न्यूमेरिकल, जे स्कोरिंग पॉईंट असतात, लाईक MCQs वगैरे ज्यावरती येऊ शकतात किंवा 1 मार्क क्वेश्चन म्हणू शकतो आपण, डेफिनेटली त्यावरती 101% येतात. सो मित्रांनो, त्यामध्ये पहिला टॉपिक आपला पहिला चॅप्टर, आवडीचा चॅप्टर, सोल्युशन. सो सोल्युशन म्हणजे काय, थोडक्यात दोन गोष्टी एकत्र होते आणि तिसरी गोष्ट तयार होते, तर ऑब्व्हियसली त्याला सोल्युशन म्हणणार आहे. थोडक्यात तुम्ही एक्झाम्पल घ्यायचं ठरलं तर आपल्या रेग्युलर लाईफमध्ये केमिस्ट्री म्हणजे फक्त रेग्युलर लाईफ, बरोबर. आता सोल्युशन म्हणल्यानंतर काय, तर दोन गोष्टी एकत्र होणार ऑब्व्हियसली. सकाळी सकाळी उठतो आपण, आंघोळ वगैरे केली, ब्रश वगैरे केला, काय करणार, ऑब्विसली चहा घेणार. आता चहामध्ये काय असतं? दूध, साखर असेल. हे पण एक दोन अलग अलग गोष्टी किंवा दोनपेक्षा जास्त गोष्टी एकत्र येऊन जे तिसरी प्रोडक्ट तयार होतोय, तर ते काय होतंय? ते सोल्युशन होतंय ऑब्विसली. ओके, सो त्यानंतर आता त्याच्यामध्ये तुम्हाला काय येऊ शकतं? थोडक्यात सोल्युशनची कन्सेप्ट येऊ शकते. सो सिम्पल आहे मित्रांनो, टू ऑर मोर म्हणू शकतो आपण, जे गोष्टी एकत्र येतात त्यानंतर तयार होते ती गोष्ट, त्याला सोल्युशन म्हणतात. सिम्पल लँग्वेजमध्ये समजून घ्या एकदा, कारण आता थेरॉटिकलवरती जर आपण फोकस करतोय तर ऑब्विसली आपल्याला स्कोरिंग करणं खूप मुश्किल जाईल. त्यामुळे एकदा कन्सेप्ट क्लिअर करा मित्रांनो. एकदा कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर तुम्ही एक्झाममध्ये कसेही राईट करू शकता, ठीक आहे, तुमच्या माइंड मॅपिंगने. तर मित्रांनो, आता पहिल्या चॅप्टरची सुरुवात आपण सोल्युशनपासून केली. सो सोल्युशनमध्ये तुम्हाला काय विचारणार आहे? सोल्युशनचे थोडक्यात म्हणू शकतो, लाईक सोल्युशन म्हणजे काय, त्याच्यामध्ये 1 मार्कला तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. त्यानंतर काही 1 मार्कला जर तुम्ही मल्टिपल चॉईसमध्ये बघितलं तर त्यामध्ये येऊ शकतं सोल्युशन असेल, त्याची डेफिनेशन असेल किंवा 1 मार्क इच क्वेश्चन, एखादा क्वेश्चन असेल आणि ऑब्विसली हे ओळखा की सोल्युशन आहे की नाही. ऑब्विसली छोटे छोटे क्वेश्चन असतात, सिम्पल असतात. लाईक 1 लिटर पाण्यामध्ये 1 मोल मीठ वगैरे असलं, आपण साल्ट म्हणू शकतो, त्याला जर मिक्स करतोय तर काय तयार होऊ शकतं. त्यानंतर आता बोर्ड एक्झाममध्ये कसं विचारणार, 3 न्यूमेरिकल राहतील, डेफिनेटली 3 किंवा 5 मार्कला हे क्वेश्चन येतात. सोल्युशनवरती डेफिनेटली 3 किंवा 5 मार्कापर्यंत क्वेश्चन येतात या एका चॅप्टरवरती. सो त्याच्यामध्ये तुम्हाला डिफाईन मोलॅरिटी येते, मोलॅलिटी येते डेफिनेटली. त्यानंतर आपला सेकंड टॉपिक म्हणू शकतो आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्री. आता त्यामध्ये काय येईल कन्सेप्ट, आता थोडक्यात एक बॅटरी आहे. बॅटरी म्हणजे काय, केमिकल एनर्जीला इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये बदलणारी, काय झालं ऑब्विसली ती इलेक्ट्रोकेमिस्ट्री. त्यानंतर त्याच्यामध्ये काय येतं, ॲनोड येतं, त्यानंतर ऑक्सिजन असेल, कॅथोड म्हणजे काय असतं, रिडक्शन असेल. त्यानंतर ट्रिक म्हणजे काय, ॲनॉक्स रेडॉक्स कॅट. ओके, सो त्यानंतर आपण काही रिपीटेड क्वेश्चन बघणार आहेत, राईट. सेलचे त्याच्यामध्ये काही डायग्राम वगैरे डेफिनेटली विचारतात तुम्हाला इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये. ओके, त्यामध्ये आता थोडक्यात जर तुम्हाला एक्झाम्पल द्यायचं ठरलं इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचं तर आपण असं म्हणू शकतो की मोबाईल जेव्हा चार्ज होतो तेव्हा त्याच्या आतमध्ये काही केमिकल रिॲक्शन चालू असतात. ऑब्विसली सेलमध्ये काही तुम्हाला आत्ताच सांगितलं जसं कोणतेही केमिकल एनर्जीला इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये चेंज करणार ही असते इलेक्ट्रोकेमिस्ट्री म्हणू शकतो आपण त्याला, ठीक आहे. सो ही झाली नॉर्मली इलेक्ट्रोकेमिस्ट्रीबद्दलची कन्सेप्ट. त्यानंतर आता मोस्ट ऑफ परत मुलांचं असतं की सर आपले पिरियडिक टेबल आहे त्याबद्दल काही सांगा की त्यामधलं काय येऊ शकतं. लाईक मला एक रोहन म्हणून काल स्टुडंट होता, सर केमिस्ट्रीमध्ये काही टॉपिक असतात लाईक पिरियडिकबद्दल मग काय काय येऊ शकतं. तर मित्र रोहन, मी तुला एकच सांगेल की प्लीज तू पिरियडिक टेबलमध्ये जर तू पी ब्लॉक वगैरे करतोय, पी आणि डी ब्लॉक, मेटल किंवा नॉन मेटल, यावरती मोस्ट ऑफ क्वेश्चन दरवर्षी असतात. लाईक तू जर बघितलं असेल प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, तू जर आपल्या चॅनलला गेला तर आपण माझे व्हिडिओ जर बघत असतील तू, तर आपण त्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा मी तुम्हाला सेट पण देतोय. ऑब्वियसली मी स्वतःचे नोट्स काही राईट केले, काही नोट्स काढलेले आहेत रिसर्च करून, तर ते देखील अवेलेबल आहेत तिथं. तर डेफिनेटली मित्रा तिथे जा, तिथे कमेंट वगैरे कर, तुला ऑब्वियसली डायरेक्टली तुला सर्व रेडीमेड भेटेल. कारण आता ऑलरेडी मला माहिती, कारण तू आता अशा सिच्युएशनमध्ये की तू नोट्स काढण्याच्या सिच्युएशनमध्ये नाही आहे मित्रा, समजू शकतो मी. बट मित्रा काही नाही, तुला सर्व रेडीमेड भेटते, फक्त तुला एक रिव्हिजन करायची स्मार्टमध्ये. ओके, त्यानंतर आता तुझा पी ब्लॉक वगैरे झालाय, त्याच्यामध्ये ग्रुप 15 असेल, 16 असेल, 17 असेल. त्यानंतर आता इम्पॉर्टंट कंपाऊंड, त्याच्यामध्ये काय काय येऊ शकतं, लाईक अमोनिया असेल, NH3, बरोबर. त्यानंतर आपलं सल्फ्युरिक ॲसिड H2SO4 वरती येतं नॉर्मली. त्यानंतर ओझोन असेल, बरोबर, O3 वगैरे, कारण ही कन्फ्यूज करणारे क्वेश्चन असतात. ओके, तर त्यानंतर आता रिपीटेड क्वेश्चन कसे होतात, त्याच्यामध्ये प्रिपरेशन आणि प्रॉपर्टीज हे डेफिनेटली विचारतात मित्रांनो. येस, त्याच्यामध्ये तर काही नाही, सिम्पल कन्सेप्ट वगैरे असतात, सिम्पल रिॲक्शन वगैरे, तेव्हा तुम्ही करून जाते तरी ऑब्व्हियसली खूप चांगले स्कोर होते. त्यानंतर आता NH3 म्हणजे काय रे, थोडक्यात NH3 म्हणजे आपण फर्टिलायझर म्हणू शकतो, राईट. राम राम भाऊ, रोहन, रोहन गेमर, येस रोहन. सो आता हे झालं अबाउट आपल्या इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीबद्दल. आता ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये पण बघू शकतो. त्यानंतर आपलं कोऑर्डिनेशन कंपाऊंड असतं, लाईक त्याच्यामध्ये काही टॉपिक्स आहे तुझे. तर आता कोऑर्डिनेशन कंपाऊंडमध्ये काय काय विचारू शकता, तर ऑब्व्हियसली मित्रांनो तुम्हाला त्याच्यामध्ये विचारू शकता IUPAC name nomenclature वगैरे असेल. ओके, म्हणजे IUPAC name. त्यानंतर आयसोमेरिझम असेल. ऑब्व्हियसली हे कन्सेप्ट असते मित्रांनो खूप छोटे छोटे आणि खूप सिम्पल आहे, फक्त एक तुम्हाला रिव्हिजन करायचे. त्यानंतर असतं आपलं CFT splitting वगैरे असेल. त्यानंतर रिपीटेड होणारे जास्त टॉपिक जर आपण बघितले तर आम्ही फार्मसीवाले, अरे क्या बात आहे. ऑब्व्हियसली आजचा लाईव्ह आपल्या 11वी आणि 12वीच्या लहान भाऊ मित्रांसाठी, भाऊ बहिणींसाठी किंवा मित्रांसाठी म्हणू शकतो आपण. तर ऑब्व्हियसली तुझा जर कोणी भाऊ किंवा बहीण असेल रोहन, त्यांना लाईव्ह शेअर कर, डेफिनेटली त्यांना याचा फायदा होईल. कारण आत्ता सध्या स्ट्रेसमध्ये सगळे 12वीवाले, बरोबर, बोर्ड एक्झाममुळे ऑब्व्हियसली. तर मित्रांनो आता तुम्हाला झालंय कोऑर्डिनेशन कंपाऊंडबद्दल थोडक्यात समजलं. आता तुम्ही तिथे काय करणार, डायग्राम प्लस नॉर्मली एक्सप्लेनेशन देताय तरी तुम्ही चांगला स्कोअर करताय. नॉर्मली 5-1 मार्काला या टॉपिकवरती पण असतो. त्यानंतर केमिस्ट्री म्हणल्यानंतर, एक्झाम म्हणल्यानंतर मित्रांनो, एक्झाम म्हणल्यानंतर पूर्ण बुकच येईल असं नसतं. एक्झाममध्ये काही सिलेक्टेड टॉपिक असतात, त्यावरती काही स्कोअर बेस असतात, ऑब्व्हियसली त्यावरतीच रिपीट रिपीट होत असतात, फक्त क्वेश्चन थोडे मॉडिफाय होतात. काही वेळेस क्वेश्चन देखील डिक्टो रिपीट होतात मित्रांनो. So previous year question paper मी तुम्हाला त्यासाठीच सजेस्ट करेल की एक तुमची प्रॅक्टिस पण होते, वेळेची मॅनेजमेंट असेल, किंवा काही रिपीटेड क्वेश्चन म्हणलं तर यास लक खूप बाय लक जर तुम्ही जे क्वेश्चन करताय ना, ऑब्व्हियसली तो क्वेश्चन येतोय तर तुम्हाला तुमचा आनंद तुम्हालाच माहिती, मला सांगायची गरज नाही. चला मित्रांनो, आपण आपल्या सहाव्या टॉपिकवरती येऊया, अल्डिहाइड, कीटोन आणि ॲसिड. डेफिनेटली मित्रांनो यावरती तुम्हाला 5 किंवा 2 मार्काला क्वेश्चन असतो, हमखास असतो यामध्ये. ओके, त्यानंतर आता काही इम्पॉर्टंट टॉपिक आहे त्याच्यामध्ये, लाईक अल्डोल झालंय, ओके, ऑक्सिडेशन रिॲक्शन वगैरे. नॉर्मली ऑक्सिडेशन रिॲक्शनवरती 101% एक क्वेश्चन असतोच. ओके, त्यानंतर आता रिपीटेड होणारे काय असतं त्याच्यामध्ये, मग काही मेकॅनिझम असेल, लाईक काही नेम, काही रिॲक्शन असेल, तुम्हाला जस्ट त्याचं नाव वगैरे द्यायचं, नेम वगैरे द्यायचं, असं काही असतं. ओके, त्यानंतर आता थोडक्यात एक उदाहरण द्यायचं ठरलं तर रिॲक्शनमध्ये काय होतं, थोडं जर काही चेंज झालं तर रिॲक्शन पूर्णपणे चेंज होतं. जसं एका कुकरमध्ये जर आपण प्रेशर वाढला की शिट्टी वाजली की काहीतरी चेंज होतं, बरोबर. आपण जर प्रायमरी प्रोडक्ट काहीतरी कुकरमध्ये टाकतोय, थोड्या वेळानंतर ती शिट्टी वाजल्यानंतर एका वेळानंतर आपण बघतोय तर ते अलग प्रोडक्ट असतं, बरोबर. तर तसंच असतं मित्रांनो, रिॲक्शनमध्ये कंडिशन बदलली की प्रोडक्ट चेंज होतं. ओके, केमिस्ट्री म्हणजे काही नसतं, रिॲक्शन असतात. ओके, जे आपल्या फेसवरच्या पण रिॲक्शन चेंज करू शकते, एवढी ताकद असते केमिस्ट्रीमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो हे फक्त बोर्ड एक्झामवाल्यांसाठी, कारण नॉर्मली कॉलेजमध्ये युनिट टेस्टला तर आपण काही रिॲक्शन चेंज नाही करत. चला मित्रांनो, सातवा टॉपिक असतो आपला अमाइन्स. ओके, सो आता अमाइनमध्ये काय विचारू शकतात, लाईक काही टॉपिक्स आहे त्याच्यामध्ये बेसिक नेचर असेल, त्यानंतर हाफमॉन काय असतं आपलं ते ब्रोमाइड रिॲक्शन असेल, त्यामध्ये ते विचारू शकतात. त्यानंतर आपलं रिपीटेड होणारे रिॲक्शन वगैरे. त्यानंतर तुमचा पाचवा स्मॉल बट चांगलं स्कोरिंग करणारा जो टॉपिक आहे आपण असं म्हणू शकतो त्यांना, तर ते टॉपिक आहे लाईक बायोमॉलिक्युल्स असेल, त्याच्यामध्ये मग तुम्हाला रिॲक्शन विचारतात. बायोमॉलिक्युल्समध्ये काय विचारू शकतं तुम्हाला, ग्लुकोज असेल किंवा फ्रुक्टोज असेल किंवा प्रोटीन, विटॅमिन्स यांच्या रिॲक्शन असतील, यांचे काही फॉर्म्युलाज वगैरे असतील. डेफिनेटली मित्रांनो ते तुम्हाला विचारतात. ऑब्विसली सिम्पल टॉपिक आहे हा, बट हे टॉपिक कसे माहिती का, हे तुम्हाला कन्फ्यूज करणार आहे, लाईक रिॲक्शन यांच्या कन्फ्यूज करणार आहे. सेम सेम असतं बट एक इथलीच <laughs> लोकेशन त्याची चेंज होणार, तिथे त्याची चेंज होणार, हे कन्फ्यूज करणारे टॉपिक. याला जस्ट प्रॉपर तुम्ही समजून घ्या, इझी खूप, सर्व सेम असतं. ओके, ग्लुकोज असेल, फ्रुक्टोज असेल, शुगरचे जे फॉर्म्युलेज हे सेम असतात. ओके, यांच्या केमिकल रिॲक्शन असेल ह्या थोड्या सेम असतात. सो मित्रांनो कन्फ्यूज व्हायचं नाही, जस्ट रिलॅक्स व्हायचं. ओके, एक्झामला जाताना तो ऑब्विसली तुमचा माइंड रिलॅक्स ठेवा आणि एक दिवस आधी तर मी तर म्हणतो काही जास्त अभ्यास करायची गरज नाही, स्वतःला एकदा रिलॅक्स ठेवा. ओके, त्यानंतर आता पॉलिमरमध्ये काय येईल, नॉर्मली काय काही टॉपिक आपण बघू शकतो. माऊली म्हणून कोण आहे, हरिभक्त परायण. ओके, रामकृष्ण हरी भाऊ, रामकृष्ण हरी. आता आपण केमिस्ट्रीमध्ये आपण बघू शकतो काही रिपीट रिपीट होणार आहे. लाईक डन, अरे thank you boss. मित्रांनो डेफिनेटली तुम्हाला लाईव्ह जर आवडत असेल, हेल्पफुल वाटत असेल तर यार ऑब्विसली लाईक करा, Subscribe करा. डेफिनेटली तुम्हाला तर फायदा होईलच आणि दुसऱ्या कोणाला जर शेअर करता तर ऑब्विसली यार त्यांना फायदा होणारच आहे. ओके, आणि जर तुम्ही मला सपोर्ट करताय तर ऑब्विसली मला पण पुढचा लाईव्ह घेण्यासाठी अजून उत्सुकता म्हणू शकतो येऊ शकते. डेफिनेटली मला असं वाटतं की मी काहीतरी व्हॅल्युएबल प्रोडक्ट प्रोव्हाइड करतोय दुसऱ्यांसाठी. ठीक आहे, तर मित्रांनो जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करत चला, आपल्या मित्रांना शेअर करा, ऑब्विसली लाईक करा, पेजला Subscribe करा. आपण डेली एका टॉपिकवरती लाईव्ह येत असतो, लाईक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल, आता सध्या 12th एक्झामचा सीझन चालू आहे असं म्हणू शकतो. सो त्या विषयावरती लाईव्ह आलो. ऑब्विसली आपण डेली एक टॉपिकवरती लाईव्ह येत असतो. तर मित्रांनो Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल की आपला लाईव्ह स्टार्ट झाला आहे. आपण 7 ते 8 या वेळेत किंवा 6 ते 8 या वेळेमध्ये लाईव्ह येत असतो. नॉर्मली आता 6लाच येणार होतो, बट आज थोडे डिले झाले. चालेल मित्रांनो, सॉरी. तर आता आपण डिस्कस करूया आपले जे मेन मेन टॉपिक होते. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं बायोमॉलिक्युल्समध्ये काय काय येऊ शकतं. तर मित्रांनो बायोमॉलिक्युल्समध्ये काही रिॲक्शन आहे, लाईक नायलॉन असेल, PVC असेल आणि टेलिफोन, हे सेम रिॲक्शन. ओके, हे कन्फ्यूज करणारे टॉपिक आहे मित्रांनो. बायोमॉलिक्युलमध्ये मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, जसं ग्लुकोज, फ्रुक्टोज असेल, बरोबर, ह्या रिॲक्शन असेल, शुगर, हे नॉर्मली कन्फ्यूज करणारे टॉपिक. त्यानंतर आता केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ, त्याच्यामध्ये काय असू शकतं? सिम्पल आहे, केमिस्ट्री म्हणजे असा सब्जेक्ट आहे हा डेली लाईफमध्ये यूज होणारा रुटीन. ऑब्विसली आपल्या लाईफमध्ये काही घडते, काही ना काही रिॲक्शन असतात. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, सोल्युशनची सुरुवात आपली सकाळपासून होते, ऑब्विसली चहापासून होते सकाळच्या. तर मित्रांनो केमिस्ट्री म्हणजे आपल्या डेली लाईफमध्ये, सो एव्हरीडे लाईफमध्ये आपण यूज करणार अशी केमिस्ट्री. फक्त केमिस्ट्री समजून घ्या आपली लाईफची पण. ओके, त्यामध्ये तुम्हाला काय असतं, ड्रग्स वगैरे असं समजू शकता. त्यानंतर आपलं सोप्स असेल वर्सेस डिटर्जंट वगैरे, हे बायोमॉलिक्युलचे काही एक्झाम्पल देऊ शकतो मी तुम्हाला. त्यानंतर आपला एक्झाम स्ट्रॅटेजी मित्रांनो, केमिस्ट्री पेपरमध्ये कसं असतो, केमिस्ट्रीमध्ये हे बघा, तुम्हाला जर एक स्ट्रॅटेजी सांगतो. केमिस्ट्री पेपर जर आत्तापर्यंत मी जसं बघितलंय किंवा मी आत्तापर्यंत जसा रिसर्च वगैरे केला आहे मित्रांनो, तर त्यामधून मला एक कॉमन गोष्ट समजली की लाईक फिजिकल असेल, ॲनालिटिकल असेल किंवा केमिकल असेल, तर यामध्ये कोणकोणते टॉपिक कसे कसे असतात. तर मित्रांनो फिजिकलपैकी आपण जर 100% जर सिलेबस केमिस्ट्रीच्या पेपरबद्दल बोलतोय तर 30% हा सिलेबस असतो नॉर्मली आपल्या फिजिकलबद्दल. त्यानंतर 25-1% जो सिलेबस असतो, 25-1% जो आपला पेपर म्हणू शकतो आपण, तो बेसिसवरती असतो इनऑर्गॅनिकवरती, आणि त्यानंतर 45% पेपर हा असतो आपल्या ऑर्गॅनिकबद्दल. ओके, तर मित्रांनो ऑब्विसली मला सांगायची गरज नाही की आता आपल्याला फोकस कशावरती करायचं आहे, ऑर्गॅनिकवरती. ओके, कारण 45% क्वेश्चन त्यामधून जास्त येत आहे. बट मित्रांनो मी तुम्हाला असं नाही सांगणार की हे जर करताय तर ते सोडून द्या. ऑब्विसली तुम्हाला सर्व कव्हर करावं लागणार, कारण फिजिकल जर 30% येते, त्यानंतर जर आपलं इनऑर्गॅनिक 25% आणि ऑर्गॅनिक जर 45% येते, तर तुम्हाला पूर्ण सिलेबस कव्हर करावं लागणार आहे. ओके, पण मी तुम्हाला काही सिलेक्टेड चॅप्टर सांगतोय आता. यामध्ये मी तुम्हाला काही टॉपिक सांगितले, I think तुम्ही नोट्स केले असेल, बरोबर. मित्रांनो जर काही तुम्ही शेवट शेवट जॉईन होताय तर आपला YD बाबाचं पेज आहे किंवा आपला खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, त्यावरती एकदा व्हॉट्सअप करा. आजचा आपला जो लाईव्ह झाला आहे केमिस्ट्रीबद्दल, जे की आपण इम्पॉर्टंट टॉपिक डिस्कस केले, जे की एक्झाममध्ये 101% विचारतात. ऑब्विसली याच्यावरती काही क्वेश्चन असतात, कोणकोणते टॉपिक किती वेटेज देतात, हे सर्व आपण डिस्कस केले. जर याची तुम्हाला PDFs वगैरे काही हवी असेल तर खाली आपला नंबर दिला आहे 7774959823. ओके, किंवा आपला YD Baba म्हणून इंस्टाग्रामला पेज आहे, त्यावरती आपल्याला डेली रील्स असतात, माझ्या पण असतात. जर तुम्ही कमेंट करता तुम्हाला सर्व मटेरियल्स रेडीमेड भेटून जाईल. ठीक आहे, तर आता जसं डिस्कस केलं, फिजिकल 25, नॉर्मली इनऑर्गॅनिक 25%, फिजिकल 30% आणि 45%. आता त्याच्यामध्ये काही हाय वेटेज देणारे मी जसं डिस्कस केलं होतं काही चॅप्टर आहे, काय असू शकतं मित्रांनो. पहिला टॉपिक आपण घेऊ शकतो सोल्युशन, इझी टॉपिक. हे इझी टॉपिक आहे, हाय स्कोअर देणारे, 100% विचारणारे. आपण हाय कन्सेप्ट घेऊन बसतो खूप कन्फ्यूज करणाऱ्या. तर मित्रांनो रिॲक्शन फक्त कन्फ्यूज करणारे. मी तुम्हाला काही टॉपिक सांगतो. ओके, टॉपिक ऑलरेडी डिस्कस झाले, आता काही चॅप्टर सांगतो, कारण पूर्ण बुक रीड करायला आता आपल्याकडे टाईम तर नाही आहे ऑब्विसली. तर तुम्हाला मी काही 7 चॅप्टर सांगतोय. जर नोटबुक असेल तर मित्रांनो नोट डाऊन करून घ्या. त्याच्यामध्ये पहिलं असतं आपलं सोल्युशन, त्यानंतर इलेक्ट्रोकेमिस्ट्री, त्यानंतर तुम्हाला सांगितलं पी ब्लॉक वगैरे असेल, त्यानंतर आपलं कोऑर्डिनेशन कंपाऊंड म्हणू शकतो, त्यानंतर आपलं अल्कोहोल अँड फेनॉल्स, त्यानंतर अल्डिहाइड अँड कीटोन, आणि सातवं असतं आपलं अमाइन्स. तर मित्रांनो जर तुम्ही हे टॉपिक जर केमिस्ट्रीच्या याच्यामध्ये जर करून जाताय तर ऑब्विसली 60%, ओके, 60%च्या प्लस मार्क तुम्ही नक्की या टॉपिकवरती घेऊ शकता केमिस्ट्रीबद्दल. याची मी तुम्हाला शुअरिटी गॅरंटी देऊ शकतोय, कारण या टॉपिकवरती जर तुम्ही मागच्या 5, 6, 7 किंवा 8 किती जुनं जर बघितलं तर सिलेबसवरती या टॉपिकवरती डेफिनेटली तुम्हाला क्वेश्चन असतात, डेफिनेटली या टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन असतातच. तर मित्रांनो हे टॉपिक करून घ्या. तुम्हाला रेडीमेड वगैरे तुम्ही मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट वगैरे करत चला, तुम्हाला याचं सर्व भेटून जाईल मटेरियल वगैरे, ठीक आहे. किंवा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यावरती कनेक्ट करा मला, ठीक आहे. डेफिनेटली माझ्या टीमसोबत कनेक्ट होताय किंवा तुम्ही माझ्यासोबत 1 to 1 देखील कनेक्ट होताय. ओके, आता आपण काय करायचं आहे, काही प्रश्न रिपीट होणार आहे जसं मी तुम्हाला सांगितलंय. ओके, काहीच नाही करायचं. आता एक्झामला गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक्झामसाठी प्रॉपरली 15 मिनिट आपल्याला पूर्णपणे क्वेश्चन पेपर एकदा रीड करायचे. 10 ते 15 मिनिट एकदा क्वेश्चन पेपर समजून घ्या, यामध्ये तुम्हाला काय काय येतं एकदा ते समजून घ्या. कारण मुलांचं कसं असतं, सर्व येत असतं बट कन्फ्यूज असतात, हे घेऊ की ते घेऊ. जसं एका स्वीटच्या दुकानामध्ये गेल्यानंतर असं असतं, अरे हे घेऊ की हे घेऊ, हे घेऊ की हे घेऊ. तर मित्रांनो असं काही करत नका जाऊ, एकदा माइंड स्टेबल ठेवा. आपल्याला जरी किती येत आहे ना तर एकदा माइंड स्टेबल ठेवा. 15 मिनिटं क्वेश्चन पेपर रीड करा, एकदा क्वेश्चन पेपर बघून घ्या कोणकोणते क्वेश्चन आहे. जर तुम्हाला काही असं वाटतं की नाही यामधले आपण जर 10 क्वेश्चन तर याच्यामधले सपोज आपल्याला 5 कन्फर्म येत आहे तर डेफिनेटली मित्रांनो एकदा रीड करा, त्यानंतर सॉल्व करायला स्टार्ट करा. आता सॉल्व कसं करणार, मुलं काय करतात MCQ शेवट ठेवतात, काही नाही 1 मार्क आहे 1 मार्क MCQ काय रे, एका 5 मिनिटाचं काम इझिली करून देऊ. जेव्हा एक पेपर सबमिट होऊन जातो तेव्हा मग मुलं विचार करतात अरे 1 1 मार्कचं म्हणता म्हणता जर 2-2 मार्काला रिॲक्शन आहे, 5 MCQ 10 mark गेले आपले. तर मित्रांनो असं करत नका जाऊ. जे तुम्हाला येते स्टार्टिंगपासून मी तुम्हाला सांगेल जेवढं येते तुम्ही तेवढं लगेच लिहित चाला, जेणेकरून तुम्हाला याचा प्लस पॉईंट असा होतो की तुम्हाला याने कॉन्फिडन्स येतोय की अरे आपण याच्यामध्ये काहीतरी केलंय, हे आपल्याला येत होतं, हा पेपर थोडा भरलेला दिसतोय, ऑब्विसली तुम्हाला कॉन्फिडन्स येणार आहे. आणि कॉन्फिडन्स असेल तर माणूस काही ना काही विचार करते यार, प्रत्येक गोष्टीला सोल्युशन निघतं, प्रत्येक गोष्टीला सोल्युशन पण असतं मित्रांनो, ठीक आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला याच्याबद्दल काही अजून माहिती हवी असेल तर कमेंट करत चला. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट करत चला. ओके, जेणेकरून मला समजेल तुम्हाला कोणत्या टॉपिकबद्दल अडचण येते, कारण आपण डेली एक टॉपिक घेत असतो. काल जसं आपला फिजिक्सवरती लाईव्ह होता, आज आपला केमिस्ट्रीवरती, उद्या आपण उद्याचा लाईव्ह घेतो आपण स्पेशली बायोलॉजीवाल्यांसाठी. ओके, फिजिक्स केमिस्ट्री तर सर्वांसाठी कॉमन यार. लाईक आपण म्हणू शकतो PCMवाले स्टुडंट असेल किंवा PCBवाले, ऑब्विसली फिजिक्स केमिस्ट्री कॉमन असणार आहे. सो फिजिक्स केमिस्ट्री मी तर म्हणतो सर्वांनी अटेंड केलं पाहिजे. बायो आणि सिलेबस आपला इतका छान आहे, आपण म्हणू शकतो केमिस्ट्री म्हणजे डेली लाईफमध्ये होणार आहे. फिजिक्स म्हणू शकतो, फिजिक्स तर यार आपल्या सराउंडिंगला आहे. त्यानंतर बायोलॉजी आपल्या स्वतःची बॉडी म्हणू शकतो यार. बायोलॉजी जर करतोय तर ऑब्विसली कधीही हे बघा मित्रांनो, जर काही शिकताय मित्रांनो ती गोष्ट कधीच वाया जात नसते. ओके, तर मी तर म्हणेल प्रत्येक लाईव्ह जर तुम्ही अटेंड करताय डेफिनेटली त्याच्यामधून तुम्ही काही ना काही व्हॅल्युएबल कंटेंट डेफिनेटली घेऊन जाताय, कारण आपल्या हेल्थच्या रिलेटेड असेल. बायोलॉजी म्हणजे ऑब्विसली आपलं बॉडी, ह्युमन बॉडी, आपल्याला कोणत्या गोष्टींची गरज आहे कोणत्या गोष्टींची नाही आहे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. आपण काय खाल्लं पाहिजे काय नाही खाल्लं पाहिजे, कोणत्या गोष्टीमध्ये काय असतं, इथून बायोलॉजी असते. बायोलॉजी म्हणजे काय, आपली पूर्ण बॉडी, आपलं पूर्ण स्ट्रक्चर. तर मित्रांनो उद्या चला आपला स्पेशल लाईव्ह बायोलॉजी असतं, बायोलॉजीवरती असणार आहे. बायोलॉजीबद्दल काही इम्पॉर्टंट टॉपिक असेल, काही इम्पॉर्टंट कन्सेप्ट असेल, काही इम्पॉर्टंट चॅप्टर्स असेल, उद्या चला आपण स्पेशली बायोलॉजीवाल्यांसाठी घेतोय. आजचा लाईव्ह आपला केमिस्ट्रीवाल्यांसाठी होता. ऑब्विसली मला वाटतंय ऑल ओव्हर आपण सर्व केमिस्ट्रीचं सर्व कव्हर करून दिलंय मी तुम्हाला. काही हाय वेटेज देणारे टॉपिक असेल, जर तुम्ही शेवट जॉईन झाला असेल तर लाईव्ह एकदा सुरुवातीपासून नक्की बघा, कारण आपण काही त्याच्यामध्ये डिस्कस केले काही इम्पॉर्टंट टॉपिक ज्यामध्ये मोस्ट ऑफ क्वेश्चन विचारले जातात. इव्हन विचारले जातात म्हणण्यापेक्षा आत्तापर्यंत विचारले गेलेत आणि ऑब्विसली विचारले जातात आणि ह्यावेळेस पण विचारले जाणार. हे 101% येणारे क्वेश्चन्स किंवा येणारे टॉपिक्स म्हणू शकतो आपण, हे आज आपण या लाईव्हमध्ये डिस्कस केलेत. तर मित्रांनो उद्याचा लाईव्ह नक्की जॉईन करा. लाईव्ह जर आवडलं असेल तर मित्रांना शेअर करा, लाईक करत चला. डेफिनेटली जर तुम्हाला उद्याचा लाईव्ह हवं असेल तर आपल्या पेजला Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला लिंक वगैरे येईल. येस करण, येस करण, हाय, तू लेट जॉईन झालायस I think मित्रा. काय करतोयस बाय the way करण? मित्रांनो चला कमेंट करत चला, आपण थोड्या वेळ बोलूयात. तुमचे काही पॉईंट्स असेल डेफिनेटली मला समजेल. आपल्या मित्रांसोबत शेअर करत चला. ऑब्विसली त्यांचे काही क्वेश्चन आहे मनामध्ये ते इथे क्लिअर करूयात आपण. ओके, काय करतोयस बाय the way करण? कोण कोण जॉईन आहे चला कमेंट करत चला मित्रांनो. मित्रांनो काहीच नाही, डेली आपण लाईव्ह येत असतो, एक एक टॉपिक असतो, एक टॉपिक पूर्णपणे इन डिटेल क्लिअर. आता जसं केमिस्ट्री सर्व क्लिअर, ऑब्विसली कोणते टॉपिक जे इम्पॉर्टंट आहे 101% याच्यावरती क्वेश्चन येणार असे टॉपिक आपण डिस्कस केले. ओके, हेच कमेंट करत चला मित्रांनो. चालेल मित्रांनो, भेटूया मग उद्याच्या लाईव्हमध्ये. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर विचारत चला, कमेंट करून चला किंवा आपला खाली दिलेला नंबर आहे 7774959823, या नंबरवरती खाली एकदा कॉल करा किंवा व्हॉट्सअप करू शकता. जर तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर आपली टीम तुम्हाला हेल्प करेल किंवा माझ्यासोबत जर कनेक्ट होत आहे मी तुम्हाला काही हेल्प करू शकतो. ठीक आहे, तर काही डाऊट असेल तर एकदा व्हॉट्सअप करा मित्रांनो किंवा मग कमेंट करत चला. आणि इव्हन जर तुम्हाला डेली काही ना काही हवे असेल, डेली व्हॅल्युएबल कंटेंट किंवा जर डेली लाईफसाठी जर तुम्हाला काही म्हणजे पेपरसाठी इम्पॉर्टंट हवं असेल तर आपलं YD बाबा पेज इंस्टाग्रामला, त्याला फॉलो करत चला. ओके, डेफिनेटली आपण तिथं व्हॅल्युएबल कंटेंट इझिली भेटतं मुलांना, कारण आपण काही इम्पॉर्टंट टॉपिक्समध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन असेल, त्यानंतर काही इम्पॉर्टंट नोट्स असेल, आपण हँड रिटन नोट्स स्वतःच्या प्रोव्हाइड करतोय, काही इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे. तर डेफिनेटली मित्रांनो पेजला फॉलो करा, यूट्यूब असेल, आपलं इंस्टाग्राम असेल, डेफिनेटली तुम्हाला याचा फायदा होईल. ठीक आहे, चालेल मित्रांनो, भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. आज आपण इथेच थांबूया. उद्याचा आपला टॉपिक असणार आहे बायोलॉजी, म्हणजे बायोलॉजी उद्या. तर मित्रांनो जॉईन करत चला, इंटरेस्टिंग लाईव्ह असणार आहे. ओके, तर चालेल मित्रांनो, थांबूया आज आपण इथेच. जर लाईव्ह आवडले असेल तर लाईक करा, पेजला Subscribe करा, जेणेकरून आपण तुम्हाला उद्याच लाईव्ह अटेंड करते. चालेल मित्रांनो, थांबूया इथे. चलो, जय शिवराय, बाय बाय.